नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे घोडेगाव बाजारामध्ये. आज आपल्या युट्यूब चॅनलला मार्फत गो- जिंतूरवरून चार शेतकऱ्यांनी भेट दिलेली आहे. भाऊ, कुठून आलात तुम्ही?
जिंतूर.
शेवडी गाव.
जिंतूरहून. गाव कोणचं?
शेवडी गाव.
एवढी
शेवडी.
शेवडी. तुम्ही काय बघून आलात?
तुमच्या
ते युट्यूब पाहून आलो.
किती म्हशी घेतल्या आज?
चार म्हशी घेतल्या.
चार म्हशी घेतल्या का?
हम्म.
म्हशी कशा घेतल्या?
मस्त नंबर वाटला व्यवहार आम्हाला.
मस्त मस्त भारी वाटल्यात.
कोणा कोण घेतल्या म्हशी?
गणेश मामाकडून.
ग- हे गणेश भाऊ यांनी घोडेगाव बाजारमध्ये यांना चार म्हशी घेऊन दिलेल्या आहेत. म्हशी पण पाहू शकता तुम्ही.
पाट्याला घेऊन लंगडी घेऊन वापस गेली.
पहा मग पहा.
या चार क्वालिटीच्या यांना म्हशीची खरेदी आज घोडेगाव बाजारमध्ये झालेली. आणि जर कोणाला चांगल्या म्हशी घ्यायच्या असल्या तर घोडेगावला संपर्क करा. भाऊ, तुम्हाला ब- गणेश भाऊचा यावर कसा वाटला?
नंबर एक वाटला आम्हाला.
तुम्हाला काय अडचण?
हे आपल्या
काय अडचण नाही.
तुमच्या या हिशोबशीर यावर झाला का?
पैसा व्यवहार झाला, काय त्रास नाही, काय नाही.
काय नाही ना? तुमच्या पारदर्शन यावर झाला ना?
हो.
तुम्हाला काय गॅरंटी बिरंटी कशी दिली?
म्हणजे नंबर गॅरंटी, नंबर एक.
नंबर एक गॅरंटी दिली का?
काही फसा जाणार नाही, काय नाही.
हा का? तुम्हाला आवडलं नाही यावर? तुम्ही कोणी कोणी म्हशी घेतलेले आहेत?
परिचय सांगा तुमचा.
हा, आम्ही विठ्ठल नागरे.
तुम्ही, तुमचं काय नाव आहे?
विठ्ठल नागरे.
विठ्ठल नागरे.
हा.
राहणार?
शेवडी.
शेवडी. तुम्ही पण जंतूरचेच का?
हा.
तुमचं काय नाव आहे भाऊ?
विठ्ठल विठ्ठल शंकरराव घुगे.
घुगे.
विठ्ठल शंकरराव घुगे.
विठ्ठल मुंगे.
हा.
तुम्ही किती म्हशी घेतल्या?
एक घेतली.
तुम्ही एक घेतली का?
हो.
तुम्ही तुम्ही किती घेतल्या?
दोन घेतल्या. एक.
एक. या चार शेतकरी, तीन शेतकऱ्यांनी चार म्हशी घेतलेल्या आहेत. तर यांना गणेश भाऊनी यांच्या हिशोबाने म्हशी घेऊन दिलेल्या आहेत. जर कोणाला जातीच्या म्हशी घ्यायच्या असल्या तर गणेश भाऊच्या नंबरला संपर्क करा. गणेश भाऊ, तुमचा फोन नंबर काय आहे?
आपला फोन नंबर ऐंशी ऐंशी त्र्याऐंशी बहात्तर एकोणसत्तर, Ganesh khandagle घोडेगाव.
Ganesh khandagle घोडेगाव. तुमच्याकडे अं, म- मध्ये शेतकरी आले तर माल घेऊन जातात का?
हा मध्ये पण हा मध्ये पण भेटतो आपल्याकडे माल गोट्यावर.
हा, एनी टाइम.
हा पिळून काढून आपल्या काय खात्रीशीर म्हशी भेटतो असे आपल्याकडे.
हो.
काय शेतकरी गॅरंटी काय काय देता तुम्ही?
गॅरंटी आपण अंगाची साडाची.
अंगाची साडाची गॅरंटी.
हा
अजून?
अंगाची साडाची एखाद म्हशी तिकडे दोन आजारी पडली, एक चेंज करून माहिती देऊ आपण वापस परत.
बरं बरं. आणि तुमचा हिशोब शिरत झाला ना? पावती बिवती कशी काय?
मार्केटच्या पावत्या बिवत्या करून दिल्या त्यांना व्यवस्थित सगळं.
बरोबर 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 पावत्या करून दिली.
हा, तुम्ही एवढ्याच म्हशी घेतल्या तर का अजून एक म्हैस घेतली होती?
आज एक घेतली होती ना.
हा, काय झालं, कमून कॅन्सल केली ती?
जरा लंगडू लागली.
ती ती लंगडू लागली म्हणून सांगा कॅन्सल केली.
हा, गणेश भाऊनी कॅन्सल करून दिली की तुमची म्हैस?
हो, गणेश भाऊनच कॅन्सल केली.
त्यांना एक माहिती दिली ती आपण एक लाख.
तुम्हाला त्या तुमच्या त्याच्या ब- बोलीप्रमाणे त्यांनी तुम्हाला म्हैस कॅन्सल करून दिली ना?
बो- बोलीप्रमाणेच करून देऊ.
तुमचं तुम्हाला त्यांचा व्यवहार कसा वाटला आज?
ओ- ओके वाटला.
जर कोणी शेतकरी आले तर त्यांना काय सांगता?
बरोबर म्हणतात गणेश मामा.
नंबर एक व्यवहार.
हा, गणेश मामा कोणच म्हशी घ्या.
हो.
धन्यवाद. तर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असल्या तर तुम्ही गणेश भाऊचा संपर्क करा. घोडेगाव मध्ये तुम्हाला एनी टाइम कधी पण आठही दिवस आले तर तुम्हाला म्हशी क्वालिटीच्या खात्रीशीर म्हशी भेटत्या. तुम्ही पाहू शकता, शेतकऱ्यांच्या आवडीने काढून दिलेल्या म्हशी आहेत. जसे शेतकरी म्हणली ती जाफर म्हैस आहे.
आणि ही जाफर म्हैस
शेतकऱ्याला जशा क्वालिटीच्या म्हशी लागतात त्या क्वालिटीच्या म्हशी त्यांना तुम्हाला भेटते.
ही जाफर म्हैस आहे.
हा,
ही फक्त आपण साठ हजार रुपये दिली त्यांना खरेदी करून.
फक्त साठ हजाराला.
हो, साठ हजार. हिला आठ लिटर दूध आहे सध्या चिकावर सध्या.
हा, सध्या चिकोर आहे का?
हो सध्या चिकोर आहे.
हा का? जनलेली म्हशी काही?
हा उदन लिली खाली झालेली आहे.
हा, कितीला घेऊन दिली?
फक्त साठ हजार रुपयाला.
फक्त साठ हजार रुपयाला.
साठ हजार रुपयाला.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, अतिशय क्वालिटीची म्हैस फक्त साठ हजारात गणेश भाऊनी घेऊन दिलेली.
ही मुर्रामध्ये म्हैशी म्हैस भाऊ, ही फक्त आपण सत्तावन्न हजार रुपये दिली खरेदी करून त्यांना.
ही म्हैस पण सत्तावन्न हजार रुपयाची खरेदी.
तीन तीन लिटर चीक आहे सध्या.
हिला तीन तीन लिटर चीक आहे का?
एका टायमाला चिकवर दोन
पहा, तुमच्या एकदम खात्रीशीर क्वालिटीच्या आणि कमी दरात, जेवढ्या कमी दरात तुम्हाला काढून देता येते तेवढ्या कमी दरात गणेश भाऊ म्हशी घेऊन देतात.
जोडा दिला आपण त्यांना.
हा.
हे एक लाख पाच हजार मध्ये जोडा दिला भाऊ.
एक लाख पाच हजारात जोडा आहे का?
जोडा.
पाहू शकता, अं, गाभण म्हशी द्या. किती किती महिन्याच्या आहेत? पाच पाच महिन्याच्या.
महिने गाभण आहे.
पाच पाच सहा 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 महिन्याच्या गाभण म्हशी द्या.
एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजारामध्ये फक्त ख- खरेदी करून दिली दूध जोडीची. जर कोणाला अशा म्हशी घ्यायच्या असल्या तुमच्या हिशोबशीर तर गणेश भाऊला नक्की संपर्क करा. जय श्रीराम.